निषेध असो, निषेध असो. आणि या पाकड्यांचं करायचं काय?
पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून आणि त्यांना महिलांना आणि पुरुषांना वेगळं करून त्यांच्यावर जो हल्ला करण्यात आला, त्या हल्ल्यामध्ये सत्तावीस हे निष्पाप पर्यटक यांचा बळी गेला. या भ्याड हल्ल्यामुळे संपूर्ण भारत देशच हादरलेला आहे. या भ्याड हल्ल्याचा आम्ही तीव्र असा निषेध करतो.
त्यांना पुरुषांना बाजूला करून त्यांच्यावर ज्या गोळ्या झाडलेल्या आहे, घरातले कर्ते पुरुष या अतिरेक्यांनी मारलेले आहे.
दहा पिढ्या त्यांना लक्षात राहील आणि कसा बदला भारताने घेतला.
पाकिस्तानी अतिरेक्यांनी जो हल्ला केला त्याचा Vaijapur वासियांच्या वतीनं जाहीर निषेध करतो.
दहशतवाद्यांकडून जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये पर्यटकांवर करण्यात आलेल्या हल्ल्यात सत्तावीस निष्पाप पर्यटकांचा जीव गेला. या हल्ल्याच्या निषेधात Vaijapur शहरात भारतीय जनता पार्टीकडून गुरुवारी रात्री कॅन्डल मार्च काढण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरातून छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापर्यंत हा मार्च काढण्यात आला. यावेळी दहशतवाद्यांना पाठीशी घालणाऱ्या पाकिस्तान विरुद्ध देखील जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तर शेवटी मौन पाळून घटनेतील मयतांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
काश्मीर खोऱ्यातील पहलगाम येथे एका व्हॅलीमध्ये जो पर्यटकांवर जो भ्याड हल्ला करण्यात आला, त्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज भाजपचे सगळे सदस्य आज येथे मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहे. या भ्याड हल्ल्याचा आम्ही तीव्र असं निषेध करतो. महाराष्ट्र सकटच महाराष्ट्र, ओडिसा, कर्नाटका, त्याचबरोबर तामिळनाडू आणि गुजरात येथील पर्यटक पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून आणि त्यांना महिलांना आणि पुरुषांना वेगळं करून त्यांच्यावर जो हल्ला करण्यात आला, त्या हल्ल्यामध्ये सत्तावीस हे निष्पाप पर्यटक यांचा बळी गेला. या भ्याड हल्ल्यामुळे संपूर्ण भारत देशच हादरलेला आहे. या भ्याड हल्ल्याचा आम्ही तीव्र असा निषेध करतो आणि अशी अपेक्षा आहे आणि असा ठाम विश्वास आहे की आपले जे आदरणीय पंतप्रधान आहेत, मोदीजी आहेत, ते एकेका अतिरेकी अतिरेक्याला सोडणार नाही. आणि आमचंही सगळ्यांचं असं ठाम मत आहे की अशा एक एक अतिरेक्याला शोधून त्यांना अगदी त्याच्यापेक्षाही जास्त अशी शिक्षा देऊन त्यांना सुद्धा ठार करण्यात यावं. या भ्याड हल्ल्याचा Vaijapur येथील आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे सदस्य तीव्र असा निषेध करतो.
जो आपल्या काश्मीर खोऱ्यामध्ये पहलगाममध्ये जो हल्ला झाला, अतिरेक्यांनी जे आपले पर्यटक तिथे गेले असताना त्यांना जात न विचार न विचारता धर्म विचारला, धर्म विचारून त्यांच्यावर अंधाधुंदपणे जो गोळीबार केला त्याच्यामध्ये जे सत्तावीस आपले पर्यटक हे हुतात्मा झाले. आणि अशा या पाकच्या हल्ल्याला आपण याच्यामागं सहन केलं, पण सहन करत असताना आपली सहनशीलता आता संपलेली असून मागच्या वेळेस आपण दोन वेळेस जसे हल्ले केले त्याला आपण प्रत्युत्तर ज्या पद्धतीने दिलं, आता मला अपेक्षा आहे का या भारताचे आपले पंतप्रधान आदरणीय मोदीजी हे कणखर नेतृत्व मिळालेलं आहे. ज्या प्रकारे त्यांनी आपल्यावर हल्ला केला, आपण तसा हल्ला न करता आपण एक सक्षमपणे हल्ला करू आणि एक दहा पिढ्या त्यांना लक्षात राहील का कसा हल्ला झाला आणि कसा बदला भारताने घेतला.
पहलगाम काश्मीर येथे झालेल्या पर्यटकांवर भ्याड हल्ला जो झालेला आहे त्याचा निषेध म्हणून आज आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून कॅन्डल मार्च आज काढलेला आहे. मात्र जो हल्ला झाला आहे, पर्यटकांवर जो हल्ला झाला आहे तो अतिशय मानवतेला काळीमा फासणारा जो हल्ला झालेला आहे. पर्यटकांची जात विचारून त्यांना पुरुषांना बाजूला करून त्यांच्यावर ज्या गोळ्या झाडलेल्या आहे, घरातले कर्ते पुरुष या अतिरेक्यांनी मारलेले आहे. आज या ठिकाणी कोणावरही अशी वेळ येऊ नये, मात्र अशी घटना, अशी वेळ या पर्यटकांवर आलेली आहे. भारतीय म्हणून याचा आम्ही तीव्र शब्दात निधी निषेध व्यक्त करतो. मात्र आम्हाला आमच्या देशाच्या नेतृत्वावर माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यावर विश्वास आहे. आम्हाला नक्की खात्री आहे येणाऱ्या लवकरच लवकरच त्या अतिरेक्यांना पाकिस्तानाला धडा शिकवल्याशिवाय नरेंद्रजी मोदी आणि भारतीय हे राहणार नाही आणि येणाऱ्या काळात पाकिस्तानला दहा पिढ्या लक्षात राहील असा तीव्र हल्ला आणि अशी हल्ला करून त्यांना आठवण राहील, याच्यानंतर असं होणार नाही याची बाळग खात्री बाळगता येईल. आणि मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने समस्त तालुकाभराच्या वतीने या घटनेचा निषेध व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
काश्मीर खोऱ्यात जो हिंदू लोकांवर जो पाकिस्तानी अतिरेक्यांनी जो हल्ला केला त्याचा Vaijapur वासियाच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि आपल्या हिंदुस्थानचे पंतप्रधान नक्कीच या अतिरेकी हल्ल्याचे ते अतिरेकी असतील त्यांना सजा देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि Vaijapur भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्या हल्ल्याचा जाहीर निषेध करतो.
या काश्मीरला जो भ्याड हल्ला झाला, काश्मीर म्हणजे भारताचं नंदनवन आणि भारताचा अविभाज्य घटक आहे आणि पाकिस्तानमधील जे अतिरेकी यांनी जो तिथे या पर्यटकांचा, जे भारतातून गेलेले पर्यटक आहे त्यांच्यावर जो हल्ला केला, या हल्ल्याचा तीव्र निषेध आम्ही करतो आहोत.
असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. अरे या पाकड्यांचं करायचं काय?
निषेध असो, निषेध असो.
निषेध असो, निषेध असो. अरे या पाकड्यांचं करायचं काय? अरे या जिहाद्यांचं करायचं. धर्म विचारून प्राण घेणाऱ्यांचं, या पाकिस्तानचं करायचं काय? या पाकड्यांचं करायचं काय?
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की.